समाधान दादांचा एकच वादा.
आमदार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हो, ह्या सगळ्या मोठ्या संख्येने.
थांबा जरा.
नाव सांगा तुमचं आणि पदाधिकारी सांगा.
मी भैया कळशे, आमदार समाधान अवताडे प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष. आज ह्या निमित्तानं सांगतो की आज मंगळवेढ्याच्या 24 गावांचा एक सुवर्ण दिवस म्हणून हा सुवर्णाक्षराने लिहिला जाणार आहे. कारण आजपर्यंत प्रलंबित असणारा म्हणजे प्रत्येक इलेक्शनला जे लोकांना पाण्याचं गाजर दाखवण्याचं जे काम केलं आत्तापर्यंत, त्यांच्या हातात आज समाधानदादा आवताडेंनी खरंच गाजर दिलेला आहे आणि हा प्रश्न कायमस्वरूपीचा मार्गी लावलेला आहे. ज्या 24 गावांमध्ये आजपर्यंत कधीही पाणी आलं नव्हतं, त्या आज निमित्तानं आज त्या पाणी येण्याला फायनल मंजुरी ही दिलेली आहे. त्याबद्दल देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि तालुक्याचे पाणीदार आमदार माननीय समाधानदादा आवताडे साहेब यांचे मनापासून मी आभारी मानतो.
माझं 30 ते 40 वर्षापूर्वी त्या 35 गावामध्ये 20 ते 22 एकर रान स्वतःच होतं. आश्वासन दिले, मला वाटलं पाणी येईल पाणी येईल, पण पाणी अद्यापपर्यंत कसलंही आले नाही. आश्वासन होऊन गेली काही आमदारांनी देऊन, तरी त्यांना काही भेटलं नाही. पाणी आलं पाणी आलं म्हणून मतं मागितली, मतं लोकांनी दिली, लोकाला फसवलं. पण ह्या बाजारांना आज समाधान दादा आवताडे यांनी आमदारकी मिळवली आणि आमदारकीमध्ये 35 गावाचा पाण्याचा प्रश्न ह्या आमदारांनी सोडवलेला आहे. तर ह्या माणसाच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी मतदान खंबीरपणे उभा राहून ह्यांना मतदान करावं आणि ह्यांना पुढं कॅबिनेटमध्ये घालवावं अशी एक माझी इच्छा आहे. आणि त्यांना 100% पांडुरंग आणि दामाजी पंत हे दोघेही या देवस्थान ह्यांना आशीर्वादी ठरणार आहे आणि त्यांना मंत्रिपदही भेटणार आहे.
तुम्ही आता 35 गाव म्हटलं तर खऱ्या अर्थाने ही योजना मंजूर ती 24 गावांसाठी योजना आहे.
24 गावामध्ये काय 35 गावातली काय थोडे गावाला मिळाली, काय लोकांना राहिली, त्या ती 24 गावं राहिली होती. त्या 24 गावाचा पाण्याचा प्रश्न मिळाला. MIDC पंढरपूरची ही बी मंजूर केलेली आहे, परंतु हे कामाचं चालू आहे काम, प्रोसिजर होईल थोड्या दिवसात.
निवडणुकी अगोदर ती मार्गी लागेल.
हा, निवडणुकीच्या अगोदर मार्गी लागणार आणि नंतरच मतं मागणार.
आणि 24 गावासाठी म्हणू नका साहेब, 24 गावापेक्षा इकडचा भाग जो आहे का उजनी काठचा,
24 गावं का महत्वाचे आहेत? कारण पाठीमागच्या काही दिवसापूर्वी त्या गावांनी ग्रामसभा घेतली होती आणि त्या गावांनी सांगितलं होतं की आम्ही निवडणुकीवरती बहिष्कार करतोय आणि आम्ही कर्नाटकमध्येच आणि मागणी करतोय.
पण
त्या लोकांच्या मागणीला खऱ्या अर्थानं श्रेय आहे का?
पण शेटफळ, तराळी, काशेगाव, टाकळी ही जी भाग आहे का, ह्या गावातून उजनी गेलेली आहे. तिकडे पाणी नेताना इथं 100% पाणी जास्त आम्हाला मिळणार आहे ना, त्यामुळे आम्ही
त्या 24 गावांच्या लोकांचा प्रश्न होता तो
त्याच्याबरोबर आमचा पण प्रश्न मार्गी लागतो जास्त.
24 गावचा तर प्रश्न मिटलाच. ही किती दिवसापासून आहे, 50 वर्षापासून लोकांची मागणी आहे. ती लोक कर्नाटकला जायला तयार झाली ती एवढ्यापर्यंत. आता काय केलं, 697 कोटीचा आज कॅबिनेटमध्ये मंजुरी झाली. ही काय निधी थोडा नाही.
तर किती दिवसामध्ये काम मार्गी
ही लागेल ना, विधानसभेच्या अगोदर मार्गी लागेल. आजच मंजुरी झाली ना नवीन.
प्रयत्न केल्यामुळे 24 गावचा जो पाण्याचा हे आहे तो पाण्याचा प्रश्न आता 100% जवळजवळ मिटलेला आहे. आणि हा प्रश्न कितीतरी दिवस प्रत्येक इलेक्शनला नुसता कोरडाच गाजत होता, पण ह्या वेळेला भरीव होणार अशी आम्हाला पण आशा आहे. आणि ह्याचा परिणाम 24 गावाला नसून आमच्या काशीगाव टाकळी ह्या भागाला पण भरपूर होणार आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यापेक्षा आम्ही समाधानी आहे. त्यामुळे समाधान दादा सगळीकडेच आम्हाला समाधान दादा नाव बी समाधान दादा आहे आणि आमचं पण त्यात समाधान झालेलं आहे.
ह्याच्या पाठीमागं सुद्धा आम्ही बऱ्याच वेळा सगळ्या बाईटमध्ये सांगितलं होतं, खरंच पाणीदार आमदार ते आज सिद्ध करून लावलंय.
हा सिद्ध झालं.
एवढंच बोलतो, जास्त नाही. आतापर्यंत बऱ्याच बऱ्याच आमदारांनी
समोर बघून बोला, समोर बघा फक्त.
आतापर्यंत बऱ्याच आमदारांनी आश्वासन दिले, परंतु समाधानदादांना आज हे 24 गावचा पाण्याचा प्रश्न ह्या भादरानं सोडवलेला आहे. आणि मताच्या बाबतीत म्हणलं.